मित्रांनो, लोक म्हणतात ताम्हिणी घाटात भुताटकी असते, अजून तर काय आम्हाला दिसली नाही भुताटकी. <laughs> Bye bye. श्रीमान रायगड धुक्याच्या चादरमध्ये वीस पंचवीस मिनटं चाललो असेल आणि आम दम निघत आहे आता. jai shivray मित्रांनो, मी तुमचा मित्र किरण ठाकरे freestyle bhatkantiच्या या स्पेशल एपिसोडमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. तर माझं बालपणापासून स्वप्न होतं की मला रायगडला जायचं आहे. तर जे आम्ही इतिहासाच्या पुस्तकामध्ये वाचलं महाराजांबद्दल, रायगडाबद्दल, ते त्याचा म्हणजे आम्ही आता आज अनुभव घेणार आहे. आज पंधरा पंधरा जून तारीख आहे. लास्ट सहा जूनलाच राज्याभिषेक सोहळा होता, त्यावेळेस मी जाऊ नाही शकलो त्या तिथे सोहळ्याला, कारण की त्यावेळेस खूप गर्दी असते. आम्हाला निवांतपणे श्रीमान रायगड बघायचं आहे. तर यावर्षी ते पूर्ण होणार आहे माझं स्वप्न. निघूया आपलं महाराजांचं दर्शन घ्यायला. jai shivray. चला मग, जय
shivaji maharaj की जय.
जय
म्हण की शिवाय.
जय भवानी.
जय
जय शिवाजी,
चलते ना
शिवाजी.
जय शिवन्या.
शिवन्या? चला मग. ताम्हिणी घाट, रात्रीचे दोन वाजलेत. सुनसान आहे, सुनसान. दिवसा किती सुंदर दिसतो आणि रात्री एकदम सुनसान, कोणीच नाही रस्त्यानं, झिरो ट्रॅफिक. पाऊस चालू आहे आता ताम्हिणी घाटात. धुकं पडले मस्त. वा, धुकं बघ केवढं आहे,
धुकं धुकं.
दिसत नाही रस्ता. मित्रांनो, लोक म्हणतात ताम्हिणी घाटात भुताटकी असते, अजून तर काय आम्हाला दिसली नाही भुताटकी. <laughs> खूप व्हिडिओ तसे ताम्हिणी घाटाचे भूतावाले, काय काहीच नाही इथं, म्हणजे इवन कुत्रं पण दिसत नाहीये. आता बॉर्डरवर आहे आम्ही, पुणे पुणे रायगड. चहा पितो. कंटिन्यू झालं दोन घंटे गाडी चालवतोय,
इथून किती वेळ लागेल तरी?
अजून दोन घंटे लागतील आम्हाला रायगडला पोचायला.
झोप यायला लागले,
पाऊस काहीच नाही ताम्हिणी घाटात, है ना?
बेकार झोप यायला लागले आजकाल.
तू झोपला झालाय, मी नाही झोपलो अजून.
मी जेवलो आज जास्त, चुकलं माझं.
हा का? काय जेवला तू?
पनीर.
<laughs> पनीर जेवला.
हम्म.
इकडे पूर्ण कोरडं आहे पण काहीच नाही पाणी. तरी वॉटरफॉलला आहे पाणी थोडं थोडं.
आवाज तरी आला.
आता आम्ही घाट खाली उतरत आहे.
हे दिवसाला भारी दिसते हा. आता रायगड किल्ला तीस किलोमीटर बाकी आहे, तर आम्ही आता लेफ्ट टर्न घेत आहे इकडे पाचाडकडे. रात्रीचे साडेतीन वाजले. आता इथे बोर्ड आहे किल्ले रायगड, तिकडं मानगड, तर आपल्याला राईट घ्यायचं आहे आता. शिवसकाळ मित्रांनो, आम्ही सकाळी पाच वाजता पोचलो हिरकणीवाडी येथे. हिरकणीवाडीला ॲक्च्युली रोपवे आहे, तो बघू शक हा बघू शकता तुम्ही रोपवे. तर तिथे तिकीट घर आहे. तिकीट ॲक्च्युली आम्ही दोघींसाठी काढलेलं आहे, पण आम्ही दोघं जाणार आहे नाणे दरवाजातून पैदल वरती किल्ल्यावर. तर रात्री मग सकाळी मग इथं थांब थोडा थांबलो, आराम केला आणि फ्रेश वगैरे झालो. आता नाश्ता करून आम्ही निघतो नाणे दरवाजाकडे आणि मग ते येतील रोपवे. रोपवेनं काय पाच मिनिटात पोचतं. रोपवेचं तिकीट आहे एकाचं ॲडल्टचं तीनशे रुपये आणि छोटा मुलगा मुलगी असेल I think नऊ वर्षाखालील त्याला फ्री आहे. ते तुम्ही आम्ही ऑनलाईनच बुक केलं होतं, मी तुम्हाला ते पण दाखवेल ऑनलाईन बुकिंगचं एक छोटी क्लिप टाकून टाकेल की कसं ऑनलाईन बुकिंग करतात, आणि वेब वेबसाईटचं लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल. आणि तुम्ही हा बघू शकता वरती श्रीमान रायगड, jai shivray. तर चला मग निघूया नाश्ता करून नाणे दरवाजाकडे. चला आम्ही निघतो आता, आम्ही निघतो आता ना दरवाजाकडे. पैदलच जातोय, गाडी इथेच राहू देतो, कारण की मग येताना आम्ही रोपवेचा पण अनुभव घेऊ एकदा रिटर्न. Bye bye. आम्ही चाललो मित्रा मित्रांनो. हे बघा हे रोपवे चाललंय, हे तुम्हाला पाच मिनिटात सोडते गडावर त्या काठ तिथे. आणि दोन घंट्याचा रस्ता आहे हिरकणीपासून, हिरकणीवाडीपासून नाणे दरवाजा एक दीड किलोमीटर आहे. दहा पंधरा मिनटं लागतील आणि मग तिथून चढायला दीड घंटा दोन घंटे तेव्हा टाईम लागेल. बघा मित्रांनो, श्रीमान रायगड धुक्याच्या चादरमध्ये मस्त धुकं पडलंय. मित्रांनो आम्ही ना अर्धा किलोमीटर चालत आलो असेल आणि हा रस्ता जातो नाणे दरवाजाकडे. तर तुम्हाला असे बोर्ड दिसतील नाणे दरवाजाकडे जाण्याचे जाण्याचे. आम्ही दोघं पण पहिल्यांदाच येते.
किल्ले रायगड, चित्त दरवाजा, नाणे दरवाजा, रायगडवाडी, छत्री निजामपूर, इकडे जायचं आता. पर्यंत गाडी आणू शकता. इथून झालं स्टार्ट आता स्टेप्स. आता जवळपास सतराशे अठराशे स्टेप्स आहेत. हे बघा, काहीच दिसत नाही आता, पूर्ण धुकं आहे. आम्ही हार्डली वीस पंचवीस मिनटं चाललो असेल आणि आम दम निघत आहे आता. वाटते पायऱ्या आहेत, पण एकदम अशा खड्या पायऱ्या आहेत आणि त्यात गरमी खूप होत आहे. कोकणात जरा दमट आहे ना वातावरण. हो, काय डॉग कुठं आला तू? चलतो का वरती? चलतो का वरती? हां, चलतो, जा मग, जा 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 जा. किल्ल्याची उंची एकोणतीसशे फूट आहे. हा रस्ता आहे असा असा असा, ते तिकडे जात आहे लोक, त्याच्या रस्त्याने जायचं आपल्याला. रायगड हा किल्ला म्हणतात पहिले निजामांच्या ताब्यात होता, म्हणजे निजामांचं राज्य होतं. निजामानंतर मग रायगड आदिलशाहीच्या ताब्यात गेला. आदिलशाहीनंतर मग जावळीचे मोरे जे आहेत ना, त्यांचा याच्यावर राज्य होतं. मग जेव्हा महाराजांनी जावळी जिंकून घेतली तेव्हा मग हा रायरी, याला रायरीचा पर्वत पण म्हणतात. तर हा रायरी किल्ला महाराजांनी जिंकला. महाराजांनी किल्ल्याचे नाव रायगड ठेवले. तर रायगड हा किल्ला हिंदवी स्वराज्याची दुसरी राजधानी आहे. पहिली राजधानी होती पुण्यातील राजगड आणि मग महाराजांनी त्यांची राजधानी हलवली इकडे रायगडला केली. तर रायगडचं बांधकाम चौदा वर्ष चाललं. हिरोजी इंदुलकर यांनी चौदा वर्ष बांधकाम चालू होतं, कारण की महाराज तेव्हा दिल्लीला कैदमध्ये होते ना, तेव्हा त्यांनी स्वतःचं घर पण गहाण ठेवलं होतं, कारण की तेव्हा त्यांच्याकडे पैशाची अडचण आली होती. महाराज इथे नसताना त्यां त्यांच्या इथे नसताना त्यांनी किल्ल्याचं काम चालू ठेवलं होतं. मित्रांनो, आम्ही ज्या रस्त्याने आलो ना तो रस्ता फार स्टीप होता आणि तो डायरेक्ट निघणार होता महादरवाजा.
पण याच्यामध्ये आम्हाला दोन दरवाजे बघायला नाही भेटले, चित्त दरवाजा आणि नाणे दरवाजा. आता डायरेक्ट महादरवाजा येईल. निघल्यापासून पाऊस नाही आहे, तसं वातावरण आहे पण पाऊस एक थेंब पण नाही. आज शनिवार आहे ना, तर गडावर खूप गर्दी आहे सुट्टी असल्यामुळे. आता कंटिन्यू तीन दिवस सुट्टी आहे, शनिवार, रविवार, सोमवार. चलो कमान अनिकेत, जमला का? जातो का पाणी प्यायला? बराच मोठा आहे, राजगडपेक्षा चढाई खूप जास्त आहे इथे, हाईट जास्त आहे. तर आलो आम्ही जवळ, आला महादरवाजा. थोडंसं राहिलं अजून, तेवढे वॉटरफॉल सुरू नाही आले. त्यांचा फोन आला होता, तिकडे रोपवे सुद्धा वेटिंग खूप आहे, साडेतीनशे लोक झाले, म्हणजे एवढी वेटिंग आहे. त्यांच्या आधी तर आम्ही पोचत आहे, वेटिंगमध्येच ते दोन दीड घंटापासून आहेत. तर मित्रांनो, आम्ही आता पोचलो महादरवाजा. बघा तुम्ही दरवाजा कसा आहे, दुश्मनाला डायरेक्ट हमला करता येणार नाही असं दरवाजा आणि तटबंदी एकदम मजबूत आहे. बुरुज अजून जसच्या तसंच आहे इतक्या वर्षापासून. तर आता आपण तिकडे जाऊ महादरवाजाकडे.
पोरगा गेला मध्ये.
हा
छत्रपती शिवाजी महाराज
विजय असो.
हर हर
महादेव.
हर हर.
प्रवेश शुल्क पंचवीस रुपये आणि विदेशी पर्यटक तीनशे रुपये. पंधरा वर्षाखालील फ्रीमध्ये. इथे तिकीट काउंटर आहे महादरवाजाच्या इथे. एकदम भक्कम दरवाजा आहे. चला, काढले तिकीट. स्वराज्याचे स्थापत्य अधिकारी हिरोजी इंदुलकर यांच्या मेहनतीने, पराकाष्ठाने, स्वामीनिष्ठेने एवढा मोठा गड ते बांधू शकले. जीर्णोद्धार केला त्यांनी चौदा वर्ष मेहनत घेऊन.
काय होते
दोन तोफा इथे पंचधातूच्या.
काय होते
पाऊल वाटांनी जाण्यास सक्त मनाई आहे, बंद आहे वाटतं रस्ता.
तेव्हा तुझा कार्यकर्ता
आपला रायगड आणि रायगडावरती घाण बघा किती करतात लोक, कचराच कचरा. तरी हा गड खूप साफ राहतो नेहमी, पण तरी पर्यटक लोक इथे खूप येतात ना.
काय होतंय? काय झालं? काय होतंय काय तुला?
ए काय पाहिजे तुला?
तुला भांडण करायचं.
थोडं राहिले थोडं राहिले असं म्हणता म्हणता अजून काही संपतच नाही बाहेर, या अजून सुरूच आहे. तरी तर अर्ध्या घंट्यात चढू आम्ही. साडेदहा वाजले, दो जवळपास दोन घंटे झाले आम्हालाच. टकमक टोक, हे टकमक टोक आहे. शेवटी दोन अडीच घंट्याच्या अथक परिश्रमानंतर आम्ही किल्ल्यावर आलो आहे. तुम्हाला स्तंभ दिसत, स्तंभ, हे स्तंभ आहेत, भारी दिसतंय ना. jai shivray. हत्ती तलावाजवळ पोचलो आम्ही आता. पाणी आहे अजून तलावात, पाहिजे तसा पाऊस नाही पडला अजून रायगडमध्ये.
कोविडमध्ये ना
हो, महाराजांनंतर संभाजी महाराजांनीच सांभाळला किल्ला.
तो नाही.
चला आता दर्शन घेऊ शिरकाई देवीचं. शिरकाई देवीच्या मंदिरातून तुम्ही इकडे आले ना तर तुम्हाला हे होळीचं मैदान आहे. इथं महाराजांची मोठी मूर्ती आहे. तर चला महाराजांचं दर्शन घेऊ. हे इथे कचरा जमा करतात बरेचसे दुर्गसेवक स्वतः इनिशिएटिव्ह घेऊन कचरा जमा करतात. बघा किती कचरा करतात लोक, एवढा कचरा आहे ते तर ठेवायला पण नाही पाहिजे. एवढं महाराजांची मूर्ती आहे समोर आणि इथंच कचरा ठेवला आहे. आणि हे बाजारपेठ.